आपण आता पोहोचलो श्री कपर्दिकेश्वर देवधर्म संस्था, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. खरं तर पाऊस खूप आला होता, त्यामुळे मंदिराची साफसफाई चालली होती. आपण मंदिराजवळ आल्यावर आपल्याला इथे 12 ज्योतिर्लिंगांचंही दर्शन होतं. श्री वैद्यनाथ, श्री नागनाथ, श्री घृष्णेश्वर, श्री त्र्यंबकेश्वर, श्री विश्वेश्वर, श्री सोमनाथ, श्री केदारनाथ, श्री महाकाल, श्री ओंकारेश्वर, श्री मल्लिकार्जुन, श्री रामेश्वर आणि श्री भीमाशंकर. श्री केशव तथा बाबाजी चैतन्य महाराजांचे संजीवन समाधीचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होतं. लाखो भाविक दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. नमस्कार, तर आपण आलो आहोत ओतूरमध्ये. आज श्रावणी यात्रेनिमित्त सोमवारी यात्रा असते कपर्दिकेश्वर भगवानांची आणि आपल्या जगाचे गुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे गुरु सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांची संजीवन समाधी आहे. संत तुकाराम महाराजांना ज्यांनी रामकृष्ण हरी हा मंत्र दिला ते बाबाजी चैतन्य महाराजांच्या समाधीचं आपण आता दर्शन घेतोय. रामकृष्ण. सोमवारी श्रावणामध्ये देवाचं दर्शनासाठी कलात्मक पिंडी बनवल्या जातात तांदळाच्या आणि यामध्ये याचं विशेष असं आहे की लिंबावरती या तांदळाच्या पिंडी बनवल्या जातात. तर आपल्यासोबत आहेत शिंदे काका. तर आपण काकांना विचारू. तर काका, थोडीशी माहिती सांगा आम्हाला.
ओम नमः शिवाय. श्री कपर्दिकेश्वराच्या ह्या कलात्मक पिंडी तर प्रत्येक श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी होत असते. चालू वर्षी 5 सोमवार आल्यामुळे पाचही सोमवार या तांदळाच्या पिंडी भक्ता लोकांना बघायला मिळेल. या तांदळाच्या पिंडीचा विशेष असा आहे तर भक्तांना हा देव पावतो, त्यांच्या मनातली इच्छा आकांक्षा पूर्ण करतो आणि भक्त लोक या तांदळाच्या पिंडीसाठी जे नवस बोलला जातो तांदळाच्या पिंडीसाठी ते वाजत गाजत देवाच्या चरणी आणून वाहतात आणि हजारो नाही लाखो लोक या कपर्दिकेश्वर भगवानाच्या दर्शनाला येतात. आणि तरी आलेल्या सर्व भक्तांचा मोठा देव करो, त्यांच्या मनोकामना पूर्ण करो, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो. ओम नमः शिवाय.
धन्यवाद काका. खरं तर खूप छान माहिती आम्हाला या ठिकाणी दिली. आपल्यासोबत आहेत ओतूर गावच्या माजी ग्रामपंचायत सदस्य स्मिताताई डुंबरे, त्याचबरोबर आमचे डुंबरे काका, सागर काका आहेत आणि तांबे काका. तर हे सर्वजण या ठिकाणी अतिशय मनोभावे सेवा करत असतात. तर धन्यवाद, खूप छान आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
जय हो जय हो शंकरा.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा.
आईसाहेब होत्या सोबत, त्यांच्यासोबत छान असं जगाचा पालनहार, जगाचा करता करविता शंकर भगवानांचा दर्शन झालं. आनंद होतो का देवाच्या सेवेत?
देवाची सेवा केली कोणाला आनंद नाही वाटत?
चांगलं वाटतं ना?
हा, चांगलं वाटतं.
तुम्हाला काय वाटतं? ओके. ओतूर गावचं भूषण स्वर्गीय नामदार आमदार श्रीकृष्ण रामजी तांबे कुस्ती स्टेडियम जुन्नर तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यात खूप मोठं स्टेडियम आहे. तर पुढील पार्टमध्ये आपण कुस्त्यांचा आखाडा पाहणार आहोत. आपल्या चॅनलला नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.